केला चालू. नमस्कार मंडळी, kokancha nanu YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा कोकणातील आसूद गावामधून सहर्ष स्वागत. मंडळी, आता आम्ही चाललेलो आहोत दापोलीमध्ये. आसूद ते दापोली असा प्रवास पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी. आजूबाजूला हिरवीगार निसर्गरम्य परिसर आणि सुंदरसा रोड. काहीसा रोड केशवराज मंदिरकडे खराब आहे, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. पण वरचा रोड, आपला हायवेचा रोड खूप चांगला आहे. आणि थोडासा आमचा जो हा खालचा आसूद भागचा खालचा रोड आहे बांद्रेवाडीकडे केशवराज मंदिरकडे जाणारा, तो खराब आहे, तर तो सुद्धा लवकरच होईल अशी आशा आहे. पण आता आपण चाललेलो आहोत दापोलीला आमच्या ताईच्या लग्नाला हॉलवरती, तर त्याच्यासुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तोपर्यंत जाता जाता कोकणातील सफर म्हणून एक आपण व्हिडिओ करतोय, त्याचा आनंद घ्या तुम्ही सगळ्यांनी. माझी बायको आणि मी डबल सीट चाललोय. खरंच खूप मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये, कारण हिरवागार निसर्ग आजही समतोल राखून आमच्याकडे टिकलेला आहे. झाडे तोड खूप कमी आहे, जंगल तोड, तर त्याच्यामुळे एक निसर्गाचा जो समतोल आहे तो आजही टिकून आहे. आंब्या जाता येता तुम्हाला आंब्या काजूची झाडं आजूबाजूला पाहायला मिळतात आणि सुंदर रोड आहे. चला उलटा कर कॅमेरा असा, म्हणजे तुझ्याकडं आपल्याला दिसेल, तुला ते शिकवायला लागेल. हा बघ, कमो माहेरला जाते हो नाकवा, तिचा घो कोकणातलाच आहे बघा, गाडी चालवतोय. ला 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 ओ. तुम्ही म्हणाल आम्ही हेल्मेट नाही घातलाय काय नाही आणि गाडी चालवतोय. तर मंडळी, आपल्याकडे गावी हेल्मेट नाही घातलं तरी चालतो, पण आपल्या सेफ्टीसाठी घालणं जरुरी आहे. पण आम्ही आपल्या गाडीचा स्पीड आपल्या कंट्रोलमध्ये ठेवून गाडी चालवून आम्ही आपला ह्या व्लॉग बर बनवत असतो, तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका आणि काही असं चुकीच्या कमेंटसुद्धा नक्की करू नका. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. म्हणे पकड कोकण रस्ता दापोली चौकात चौकात चौकात. आपण सगळ्यांना असं सतत आव्हान करत असतो की गाड्या चौकात चालवा म्हणून. नेहमी जाता येता कोणी गाडीवाला स्पीडमध्ये जर दिसला तर आपण त्याला कायम लग्न आहे तर आम्हाला पोहोचायचं वेळेत, पाच मिनिटाचं अंतर आहे. जय श्रीराम. हा आमचा इंद्रोबा देव, इथला इंद्राचा देव आहे. ओ चांदण्या चांदण पीठभर चांदण चांदण घाली तेव्हा रागबाई कृष्णाच्या गवलनी बारा चांदण्या. ते उभी घ्यायला पाहिजे म्हणे. कट कर आता.